नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, USAमधला सर्वात मोठा एक्सचेंज म्हणजे अमेरिकेतला सर्वात मोठा एक्सचेंज म्हणलं तर coinbase exchange. Coinbase exchange मित्रांनो हॅक झालेला आहे. coinbase एक्सचेंजचे जवळजवळ 350 ते 400 मिलियन डॉलर मित्रांनो फंड हॅक झालेले आहेत. 1 मिलियन म्हणलं तर मित्रांनो 10 लाख डॉलर, असे 350 ते 400 मिलियन डॉलर मित्रांनो हॅक झालेले. आता हॅकरनं हा स्कॅम कशा प्रकारे केला त्याबद्दलची थोडक्यात माहिती मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, coinbase exchange, Binance exchange, Bybit exchange हे वर्ल्डमधले सर्वात मोठे एक्सचेंज आहेत मित्रांनो. कोणतंही एक्सचेंज असेल, इंटरनॅशनल एक्सचेंज असेल मित्रांनो, हॅक झालेले आहेत मित्रांनो. ही एक्सचेंजबाबत एक निगेटिव्ह मित्रांनो बाजू आहे. केवढेही मोठे एक्सचेंज असेल, बायनान्स एक्सचेंज असेल, coinbase exchange असेल, बायबिट एक्सचेंज असेल, असे भरपूर मित्रांनो हॅक झालेले आहेत. आता या एक्सचेंजचा एक फायदा आपल्याला असतो की या एक्सचेंजच्या माध्यमातून जे कस्टमर असतात लोकांचं, जरी फंड हॅक झाला तरी मोठे एक्सचेंज असल्यामुळे मित्रांनो ते फंड मित्रांनो रिकवर करून देतात. म्हणजे पुन्हा त्यांच्याकडे रिझर्वमध्ये फंड असतो, ते पुन्हा जे कस्टमर आहेत त्यांचे पुन्हा मित्रांनो फंड त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून ते फंड लोकांना देतात मित्रांनो. यामुळे इंटरनॅशनल एक्सचेंज आणि टॉप एक्सचेंज आपल्यासाठी खूप फायद्याचे असतात मित्रांनो. आता ज्या लोकांचं 400 मिलियन डॉलर मित्रांनो फंड हॅक झालेलं आहे त्यांना coinbase exchange स्वतः मित्रांनो फंड देणार आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो खरा म्हटलं तर जे कस्टमर आहेत coinbase एक्सचेंजवरती जे कस्टमर आहेत त्यांचा मित्रांनो लोकांचा जो डेटा आहे, आता डेटा प्रत्येकाचा महत्त्वाचा असतो. डेटा जसे ID proof असेल, ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, सर्व जे प्रूफ आहे मित्रांनो ते हॅक झालेले आहेत. जे कॉइनबेसचे जे एजंट आहेत ते एजंटच्या माध्यमातून हॅकरपर्यंत मित्रांनो तो डेटा गेलेला आहे, जो कस्टमरचा डेटा गेलेला आहे. आणि जे हॅकर्स आहेत ते हॅकरनं फिशिंग अटॅकच्या माध्यमातून मित्रांनो एवढा मोठा स्कॅम केलेला आहे. आता एक्सचेंज मोठा आहे त्यामुळे त्यांना 350 400 डॉलर, 350 ते 400 मिलियन डॉलर कमी वाटतात मित्रांनो, ते रिकवर करून देतात. पण मित्रांनो जे छोटे मोठे एक्सचेंज आहेत ज्यावरती आपण अकाउंट बनवतो, त्यावरती 50,000 1 लाख रुपये डिपॉझिट करतो, ते हॅक झाले तर मित्रांनो त्यांच्यात एवढी ताकदच नसते की ते आपल्याला पुन्हा रिकवर करून देतात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची टिप्स आहे, जर तुम्ही crypto market मध्ये असाल, जे टॉप एक्सचेंज असतात ते टॉप एक्सचेंजच यूज करा. आता टॉप एक्सचेंजसुद्धा हॅक होतात मित्रांनो, पण ते टॉप एक्सचेंजकडे फंड भरपूर असल्यामुळे ते रिकवर करून देतात फंड, किंवा त्यांच्यापाशी एक्स्ट्रा फंड असतो रिझर्वमध्ये, ते मित्रांनो कस्टमरला पुन्हा देत असतात मित्रांनो. coinbase exchange एवढा मोठा एक्सचेंज आहे मित्रांनो, जवळजवळ बिटकॉईनची ती टोटल सप्लाय मित्रांनो त्यातील 10 ते 12% मित्रांनो बिटकॉईन मित्रांनो coinbase exchange hold करतात. मोठे मोठ्या ज्या कंपन्या आहेत, टेस्ला असेल, ब्लॅक रॉक असेल, अशा मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं फंडिंग मित्रांनो coinbase एक्सचेंजकडेच आहे मित्रांनो. त्यामुळे coinbase exchange एवढा मोठा एक्सचेंज, एवढा ट्रस्टेड एक्सचेंज असून मित्रांनो हॅक झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगायची आहे की कोणत्याही साध्या एक्सचेंजवरती अकाउंट बनवू नका आणि फंड ट्रान्सफर करू नका. जे इंटरनॅशनल एक्सचेंज असतात जे ट्रस्टेड एक्सचेंज असतात त्यावरती मित्रांनो अकाउंट बनवा आणि फंड ट्रान्सफर करा. जर तुम्ही लॉंग होल्डिंगसाठी एखाद्या एक्सचेंजवरती फंड ठेवत असाल तर कधीही ठेवू नका मित्रांनो. लॉंग होल्डिंगसाठी तुम्ही हार्डवेअर वॉलेटचा यूज करू शकता. हार्डवेअर वॉलेट कधी हॅक होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे डिसेंट्रलाइज वॉलेट असतात, डिसेंट्रलाइज वॉलेटमध्ये सुद्धा फंड ठेवू शकता. आता डिसेंट्रलाइज वॉलेटमध्ये सुद्धा फंड ठेवताना तुम्हाला एक गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ट्रस्ट वॉलेट असेल, मेटामास्क वॉलेट असेल, असे भरपूर डिसेंट्रलाइज वॉलेट यामध्ये डिवायडेशनमध्ये फंड ठेवा. म्हणजे 25% ट्रस्ट वॉलेटला ठेवा, 25% मेटामास्क वॉलेटला ठेवा. असे भरपूर डिसेंट्रलाइज ट्रस्टेड वॉलेट आहेत मित्रांनो, ते यूज करू शकता. किंवा सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर हार्डवेअर वॉलेट यूज करू शकता. आणि जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल, जे इंटरनॅशनल एक्सचेंज असतात टॉपमधले, त्यातच मित्रांनो ट्रेडिंग करा. कारण छोटे मोठे एक्सचेंजवरती जर हॅकिंग झाली तर मित्रांनो ते छोटे मोठे एक्सचेंज आपल्याला फंड रिकवर करून देणार नाहीत किंवा त्यांच्याकडे एवढा रिझर्वमध्ये फंड नसतो की ते कस्टमरला पुन्हा पैसे देऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे इंटरनॅशनल एक्सचेंज जे असतात त्यांचा इंटरनॅशनल एक्सचेंज यूज केल्याचा हा फायदा असतो की ते फंड आपल्याला रिकवर करून देतात मित्रांनो. समजले का? अशा प्रकारे एवढा मोठा एक्सचेंज हॅक झालेला आहे मित्रांनो. आत्तापर्यंत क्रिप्टोमध्ये रेकॉर्ड आहे, जेवढे मोठे एक्सचेंज आहेत मित्रांनो ते सर्व एक्सचेंज हॅक झालेले आहेत. काही एक्सचेंज मित्रांनो रिव्हील करत नाही, डायरेक्टली लोकांचं जे फंड असतो ते पुन्हा रिकवर करून देतात. आणि काही आता coinbase एक्सचेंजनं सांगितले की हा हॅक झालेला आहे आणि ज्या लोकांचं फंड हॅक झालेलं आहे त्यांना आम्ही स्वतः फंड अवेलेबल करून देऊ, कशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे. पण मित्रांनो ज्या लोकांचा पर्सनल गोष्टी हॅक झालेल्या आहेत त्याचं काय उत्तर मित्रांनो यांच्याकडे आहे की लोकांचे जे ईमेल ID असतील, मोबाईल नंबर असतील, ID proof असतील, कारण यांचे जे सर्व्हर आहेत त्या माध्यमातूनच झालेले आहेत ना गोष्टी मित्रांनो. कारण आज भरपूर कस्टमर आहेत, विश्वासासाठी मोठ्या कंपनीवरती जे एक्सचेंज असतात त्यावरती अकाउंट बनवतात, आता पैसे भरून देतात ती गोष्ट वेगळी मित्रांनो. पण ज्या लोकांच्या प्रायव्हेट गोष्टी आहेत, मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल किंवा ID प्रूफसाठी खूप महत्त्वाचे असतात. आणि या मार्केट हॅकरकडे ज्या कस्टमर आहेत त्यांचा मित्रांनो हा डाटा गेलेला आहे, ते डाटा मिसयूजसाठी सुद्धा यूज करू शकतात मित्रांनो हे हॅकर मित्रांनो. आणि ह्या हॅकरनं मित्रांनो दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, हॅकरनं coinbase एक्सचेंजला $20 मिलियन मित्रांनो रॅन्सम मागितलेला आहे, म्हणजे खंडणी साधे सिंपल भाषेत मागितलेलं आहे की तुम्ही $20 मिलियन आम्हाला द्या, कस्टमरचा डाटा आम्ही तुम्हाला देतो किंवा तुमचं जे हॅक केलेलं आहे ते पैसे तुम्हाला देतो, तुम्ही $20 मिलियन आम्हाला ट्रान्सफर करा. पण मित्रांनो coinbase एक्सचेंजनंही अमान्य केलं, आम्ही तुम्हाला पैसे वगैरे काही देणार नाही, 20 मिलियन आम्ही इन्व्हेस्टिगेशनसाठी $20 मिलियन फंड घालवतो मित्रांनो, कारण पोलीस चौकशी होणार, भरपूर अशा गोष्टी होणार मित्रांनो. आणि काय वेळेस ते स्कॅमर असतात ते सुद्धा पकडले जातात. आता बघूया नंतर कॉइनबेसचे जे एक्सचेंज आहे त्यावरती इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोणत्या गोष्टी समोर येतात मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.